शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्याचा कार्यक्रम आज Mumbai मध्ये पार पडलेला आहे. गोरेगावच्या नेस्को मैदानामध्ये झालेल्या या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे उपस्थित होते. यावेळी देसाई यांच्या चरित्राचं सुद्धा प्रकाशन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेनं सगळं काही दिलं, आता ही मंत्रिपदाची झूलही उतरवावी असं सांगत सुभाष देसाई यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिलेत.
पक्षाने मला काय दिलं नाही, सर्व दिलं, आमदार केलं, मंत्री केलं, सर्व काही केलेलं आहे. आता असं वाटतं की हे जे काही बोनस म्हणून जे काही दिवस, महिने, वर्ष असतील ती फक्त आणि फक्त शिवसेनेसाठी वेचावी. त्यामुळे पक्षप्रमुखांना माझी विनंती आहे की मंत्रिपदाची तुम्हीच चढवलेली ही झूल लवकरात लवकर खाली उतरवा.